खूप प्रयत्न करूनसुद्धा तुमची गरिबी दूर होऊन श्रीमंती येत नसेल तर वास्तुशास्त्राचे हे नियम नक्की ऐका. कदाचित तुमच्या घरातच प्रॉब्लेम असेल. एक. मुख्य दरवाजा आवाज करणे. मुख्य दरवाजा जर आवाज करत असेल तर संपत्तीचे मार्ग बंद होतात. दरवाजा गुळगुळीत व स्वच्छ ठेवावा. वेळोवेळी ऑइलिंग आणि ग्रीसिंग करावी. क्रमांक दोन. मुख्य दरवाजासमोर कचराकुंडी ठेवणे. दरवाजासमोर कचरा, जुन्या चपला किंवा मोडकी वस्तू ठेवल्यास लक्ष्मी नष्ट होते. ही जागा नेहमी स्वच्छ व मोकळीच ठेवावी. क्रमांक तीन. दक्षिण दिशेला पाण्याचा स्रोत असणे. दक्षिण दिशेत पाणी ठेवले तर पैसा साठत नाही. पाण्याची टाकी, झरे यांची दिशा नेहमी उत्तर किंवा उत्तर पूर्वेच्या दिशेने असावी, वेगळ्या दिशेला असू नये. क्रमांक चार. फुटलेले आरसे घरामध्ये वापरणे. घरात तुटलेले किंवा तडे गेलेले आरसे नकारात्मक ऊर्जा वाढवतात. असे आरसे त्वरित घरातून काढून टाकावे आणि त्या जागी नवीन आरसे लावावे. क्रमांक पाच. बेडखाली सामान ठेवणे. झोपताना पलंगाखाली बूट, बॉक्सेस, कपडे ठेवले जातात. हे आर्थिक अडथळे निर्माण करतात. पलंगाखाली जागा नेहमी मोकळी ठेवावी. क्रमांक सहा. टॉयलेटची दिशा चुकीची असणे. पूर्व किंवा उत्तर दिशेला टॉयलेट असल्यास धनहानी होते. घरामध्ये टॉयलेट नेहमी नैऋत्य किंवा पश्चिम दिशेला असावे. क्रमांक सात. घरात नेहमी अंधार असणे. ज्या पण घरात नेहमी अंधार असतो त्या अंधारातून नकारात्मक ऊर्जा तयार होते. दिवसा घरामध्ये नैसर्गिक प्रकाश येतो याची नेहमी खात्री करावी. क्रमांक आठ. तिजोरीची दिशा चुकणे. तिजोरी किंवा पैशांचे लॉकर दक्षिण दिशेकडे उघडले गेले तर त्यामुळे धनहानी होते. लॉकर नेहमी उत्तरेस ठेवावे आणि तिजोरीचा दरवाजा नेहमी दक्षिणेकडे उघडेल अशी सिस्टीम करावी. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा, हा व्हिडिओ मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. क्रमांक नऊ. देवघरात मोडकी मूर्ती ठेवणे. देवघरात चिपकलेली, तुटलेली मूर्ती लक्ष्मीचा अपमान करते. अशा मूर्ती त्वरित विसर्जित कराव्यात. नंबर दहा. दक्षिणेला स्वयंपाकघर असणे. दक्षिण दिशेला किचन असल्यास वाद, आजार आणि खर्च वाढतो. स्वयंपाकघर नेहमी आग्नेय दिशेला असावे. क्रमांक अकरा. घरात कोळसे किंवा तुटकी फर्निचर असणे. मोडकळीस आलेल्या वस्तू घरात ठेवू नये. त्या वस्तू नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि त्यामुळे अडचणी वाढतात. क्रमांक बारा. फ्रीज किंवा पाण्याच्या मोटारीची दिशा चुकलेली असणे.
फ्रीज दक्षिणेला असल्यास खर्च वाढतो. फ्रीज किंवा मोटर उत्तर पूर्व किंवा पूर्व दिशेला असावी. क्रमांक तेरा. तुमच्या घरामध्ये सतत भांडण होणे. भांडणाचे कारण वास्तुदोषसुद्धा असू शकतो. घराच्या मध्यभागी कोणतीही जड वस्तू ठेवू नका. क्रमांक चौदा. बाथरूममध्ये गळती लागणे. पाण्याच्या गळतीमुळे पैशांचा अपव्यय होतो. लवकरात लवकर दुरुस्ती करून त्याचा वाचवावे. क्रमांक पंधरा. बेडरूममध्ये आरसा ठेवणे. झोपताना चेहरा आरशात दिसत असल्यास मानसिक आणि आर्थिक समस्या वाढतात. आरशाला कापडाने नेहमी झाकून ठेवावे. क्रमांक सोळा. घरामध्ये टोचणारी किंवा काटेरी झाडे आणणे. कॅक्टस, काटेरी झाडे यामुळे आर्थिक संकटे वाढतात. त्याऐवजी तुळस किंवा मनी प्लांट घरात लावावे. क्रमांक सतरा. घरामध्ये पाल, उंदीर आणि झुरळं असणे. कीटक असणे म्हणजे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते. स्वच्छता आणि कीटक नियंत्रण नेहमी आवश्यक असते. क्रमांक अठरा. घरामध्ये सतत डाग असलेले कपडे वापरणे. फाटलेले, डागाळलेले कपडे घरात नेहमी वापरणे म्हणजे लक्ष्मीचा अपमान मानले जाते. स्वच्छ आणि व्यवस्थित कपडे नेहमी परिधान करावेत. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. क्रमांक एकोणावीस. घराच्या मध्यभागी पाण्याचा स्रोत असणे. घरामध्ये मध्यभागी विहीर किंवा टाकी असल्यास घरात दरिद्रता येते. मध्यभाग स्वच्छ आणि नेहमी मोकळा ठेवावा. क्रमांक वीस. उत्तर दिशेला बंद दरवाजा असणे. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. ही दिशा नेहमी मोकळी, स्वच्छ आणि अडथळारहित ठेवावी. क्रमांक एकवीस. कुंडलीमध्ये वास्तुदोष असून उपाय न करणे. जर तुमच्या कुंडलीत वास्तुशूल किंवा ग्रहदोष असेल आणि त्यावर काही उपाय न केला गेला तर पैसा टिकत नाही. ज्योतिषाच्या सल्ल्याने वास्तुशांती किंवा ग्रहशांती करावी आणि तीसुद्धा लवकरात लवकर करावी. क्रमांक बावीस. घरात नेहमी कचरा साठलेला असणे. कचरा लक्ष्मीला अप्रिय आहे. कोपऱ्यांमध्ये साठलेला कचरा नियमित साफ करावा. क्रमांक तेवीस. तिजोरीमध्ये रिकामी जागा न ठेवणे. तिजोरी पूर्ण भरून कधीही ठेवू नये. तिजोरीमध्ये रिकामी जागा ही समृद्धीसाठी जागा ठेवली जाते. क्रमांक चोवीस. संध्याकाळी देवघरात दिवा न लावणे. संध्याकाळी दीप न लावल्याने घरामध्ये तमोगुण वाढतो. दररोज संध्याकाळी देवासमोर नेहमी दिवा लावावा. क्रमांक पंचवीस. मुख्य दरवाजावर तुमची नावपट्टी नसणे. दरवाजावर नाव नसेल तर लक्ष्मी प्रवेश करत नाही असे मानले जाते. नेहमी दरवाजावर सुंदर व स्पष्ट नावपट्टी लावावी आणि फक्त स्वतःची लावू नये, बायकोचे सुद्धा नाव त्यावर लावावे.
क्रमांक सव्वीस. घरामध्ये सतत वादविवाद होणे. यामुळे नकारात्मक ऊर्जा पैसे खेचतात. घरात सौहार्दपूर्ण वातावरण ठेवावे. क्रमांक सत्तावीस. पाणी साठवण्यासाठी टाकी पश्चिमेला असणे. पश्चिम दिशेला पाणी असल्यास खर्च वाढतो. टाकी नेहमी उत्तर पूर्व दिशेला असावी. क्रमांक अठ्ठावीस. किचनमध्ये गॅस आणि पाण्याचा समसमान वापर करणे. अग्नी व जलाचे टोक विरोध आहे. दोघांमध्ये नेहमी अंतर असावे, नाहीतर संपत्ती नष्ट होते. क्रमांक एकोणतीस. फुटलेली कौलं किंवा छप्पर असणे. छप्पर गळत असेल तर समृद्धीसुद्धा गळते. त्यामुळे घराचे छत किंवा छप्पर लवकरात लवकर दुरुस्ती करावे. क्रमांक तीस. झोपताना पाय दरवाजाकडे असणे. ही शवपद्धती मानली जाते. झोपताना पाय नेहमी पश्चिम किंवा दक्षिण दिशेला असावेत. क्रमांक एकतीस. घरामध्ये पडदे फाटलेले असणे. फाटलेले पडदे दुर्भाग्य आणतात. त्यामुळे सुंदर आणि स्वच्छ पडदे वापरावे. क्रमांक बत्तीस. देवघर बाथरूमजवळ असणे. अशुद्धतेजवळ कधीही पवित्रता नको. त्यामुळे देवघर नेहमी वेगळं व शांत जागी असावं. क्रमांक तेहतीस. मुख्य दरवाजासमोर खड्डा किंवा खचलेली जागा असणे. समोरील जागा खाली असेल तर धन सांडते. समोरील जागा समतल करावी. क्रमांक चौतीस. घरामध्ये कुजलेल्या वस्तू ठेवणे. कुजलेले अन्न, फळे, फुलं दुर्भाग्याचे लक्षण असते. यामुळे ते लगेच बाहेर टाकावे. क्रमांक पस्तीस. पुस्तकांची अव्यवस्थित रचना असणे. पुस्तके अर्धवट उघडी, सांडलेली असतील तर लक्ष विचलित होते. त्यांना नीट रचून ठेवावी. क्रमांक छत्तीस. अंतर्गत जिना पूर्वेकडे असणे. घरातला जिना नेहमी दक्षिण पश्चिमेकडून पूर्व उत्तर दिशेने जाणारा असावा. उलटी दिशा आर्थिक नुकसान करते. क्रमांक सदोतीस. तिजोरीमध्ये लोखंडी वस्तू ठेवणे. लोखंडाचा संबंध शनिदेवासोबत असतो. तिजोरीत सोनं, चांदी व चलन ठेवावे. लोखंड कधीही ठेवू नये. क्रमांक अडोतीस. तिजोरीचे दरवाजे तुटलेले असणे. अडथळ्यामुळे उघडणारे दरवाजे संधीही अडवतात. यामुळे लॉकर चांगल्या स्थितीत असावा. क्रमांक एकोणचाळीस. घरामध्ये गॅस सिलेंडर लिकेज असणे. अशा गोष्टी धनहानी व संकटसुद्धा आणतात. त्यामुळे सिलेंडरची वेळोवेळी तपासणी आवश्यक असावी.
क्रमांक चाळीस. पश्चिम दिशेला झोपणे. पश्चिमेचा प्रभाव कामचुकारपणा वाढवतो. यामुळे उत्तरेस किंवा पूर्वेला झोपणे नेहमी लाभदायक असते. क्रमांक एक्केचाळीस. घरामध्ये तुटलेले घड्याळ लावणे. बंद घड्याळ अडथळा आणि वेळेचे दुर्भाग्य दर्शवते. चालू व्यवस्थित घड्याळ घराच्या पूर्व किंवा उत्तर भिंतीवर लावावे. क्रमांक बेचाळीस. सतत नकारात्मक बोलणे. आपल्याकडं काही होत नाही, नशीबच खराब आहे, अशा वाक्यांचा प्रभाव घरावर पडतो आणि त्यामुळे देव तथास्तु बोलत असतो. घरात नेहमी सकारात्मक बोलल्याने सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. क्रमांक त्रेचाळीस. घरात देवतांचे रागीट किंवा युद्धातील चित्र लावणे. रागावलेल्या देवता, युद्ध, दुःखद प्रसंगाचे चित्र घरात नसावे. त्याऐवजी शांत, हसरे आणि प्रसन्न चित्र लावावे. क्रमांक चौवेचाळीस. पाळीव प्राण्यांची अति अस्ताव्यस्तता. प्राणी असोत पण घर स्वच्छ ठेवणे नेहमी आवश्यक आहे. त्यांच्या वासामुळे लक्ष्मी नाराज होते. क्रमांक पंचेचाळीस. घराच्या कोपऱ्यात कोळ्यांचे जाळे असणे. कोपरे म्हणजे ऊर्जा साठवण्याची जागा आहे. ती अडथळलेली असेल तर पैसेसुद्धा अडतात. दर आठवड्याला कोपऱ्यांची स्वच्छता करावी. क्रमांक सेहेचाळीस. मुख्य दरवाजाच्या वरती लोखंडी ग्रिल लावलेली असणे. अशा ग्रिलमुळे ऊर्जा घरात अडकते. दरवाजा मोकळा आणि शोभिवंत ठेवावा. घरामध्ये जुन्या चपलांचा साठा असणे. न वापरणाऱ्या चपला, बुटा घरात साठवले जातात का? या वस्तूंमुळे लक्ष्मीचा रस्ता अडवतो आणि त्यामुळे या चपला घरात साठवू नये. क्रमांक अठ्ठेचाळीस. फ्रीजमध्ये शिळे अन्न ठेवणे. उष्ण व थंड ऊर्जा एकत्र आल्याने दोष निर्माण होतो. फ्रीज नियमित साफ करावे आणि शिळं अन्न फेकून द्यावे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर पुढे जाऊया. क्रमांक एकोणपन्नास. घरात सतत डोकं दुखणं आणि थकवा जाणवणे. अशक्तपणा ही नकारात्मकतेची लक्षणं असू शकतात. वास्तुशुद्धी आणि ध्यान किंवा प्रार्थना घरामध्ये उपयुक्त आहे. क्रमांक पन्नास. पाण्याच्या नळाची गळती. नळ सतत गळत असेल तर पैसा सांडतोय असं समजावं. त्यामुळे पाण्याचा नळ त्वरित दुरुस्त करावा. क्रमांक एकावन्न. घरात दरवाजे अडथळा निर्माण करणारे असणे. दरवाजे पूर्ण उघडत नसतील तर संधी अडकू शकतात. दरवाजाच्या मागे वस्तू ठेवू नये.
क्रमांक बावन्न. घरात फार काळ झाडू उभा ठेवणे. झाडू उभा ठेवणे म्हणजे गरिबीला आमंत्रण आहे. झाडू आडवाच ठेवावा आणि त्याचे तोंड नेहमी लपून ठेवावे. क्रमांक त्रेपन्न. तुळस कुजलेली किंवा वाळलेली असणे. घरामध्ये वाळलेली तुळस याचा देवतेचा अपमान मानला जातो. त्यामुळे तुळस हिला रोज पाणी घालून जपावी. क्रमांक चोपन्न. घरात बिनदिशेचा दरवाजा असणे. कोणतीही दिशा न पाळता केलेला दरवाजा नशीब खराब करतो. मुख्य दरवाजा उत्तरेकडे किंवा पूर्व दिशेला असावा. क्रमांक पंचावन्न. घराच्या भोवती घाण, नाली किंवा कचरा असणे. बाहेरील घाण घरात नकारात्मकता घेऊन येते. यामुळे परिसर स्वच्छ ठेवणे अत्यावश्यक आहे. क्रमांक छप्पन्न. घरात विचित्र आवाज सतत येणे. भीतीदायक आवाज वास्तुदोषाचे लक्षण मानले जाते. यामुळे त्वरित वास्तुशुद्धी करावी. क्रमांक सत्तावन्न. घरात सापडलेले मृत कीटक आणि पक्षी. हे मृत कीटक नकारात्मक शक्तीचे संकेत असू शकतात. यामुळे त्वरित साफसफाई करावी आणि यज्ञ व धूपदर्शन द्यावे. क्रमांक अठ्ठावन्न. घराच्या उत्तर दिशेला बंद भिंत असणे. उत्तर दिशेला मोकळेपणा हवाच. ही दिशा समृद्धीसाठी महत्त्वाची मानली जाते. क्रमांक एकोणसाठ. देवघरात आरसा ठेवणे. देवघरात आरसा नसावा. यामुळे ध्यानात व्यत्यय येतो. पवित्रता राखणे नेहमी आवश्यक आहे. क्रमांक साठ. स्वयंपाकघरात काळे डाग असणे. डाग आणि जळके ठिकाणे लक्ष्मी दूर करतात. स्वयंपाकघर स्वच्छ व प्रकाशमान ठेवावे. क्रमांक एकसष्ट. घरात सतत बिघडणारी उपकरणे. सतत तुटणारी वस्तू म्हणजे नकारात्मक ऊर्जा वाढलेली असते. अशा वस्तू बदलून टाकाव्यात. क्रमांक बासष्ट. तुळशीचं रोप घरात न ठेवणे. घरात तुळस नसेल तर ऊर्जा अर्धवट राहते. तुळस ही म्हणजे लक्ष्मीचे स्वरूप आहे. क्रमांक त्रेसष्ट. मायक्रोवेव्हचे तोंड उत्तरेला असणे. मायक्रोवेव्ह किंवा गॅसचे तोंड दक्षिण दिशेकडे असावे. उत्तर किंवा पश्चिम दिशेने अग्निदोष होतो. क्रमांक चौसष्ट. स्वयंपाक करताना पाठीमागे टॉयलेट असणे. अन्नशुद्धीवर परिणाम होतो आणि शक्यतो ही रचना टाळली जाते. क्रमांक पासष्ट. गच्चीवर पाण्याची टाकी नसणे. गच्चीवर पाण्याची टाकी नसल्यास वायू आणि अग्नीचा असमतोल होतो. पाण्याची टाकी नेहमी वरच्या बाजूला असावी. क्रमांक सहासष्ट. घरात दर्पण एकमेकासमोर ठेवणे. यामुळे ऊर्जा एका जागी अडकते. आरसे नेहमी एका भिंतीवरच ठेवा, वेगवेगळ्या भिंतीवर नको. क्रमांक सदुसष्ट. घरात सतत रडणारे मूल असणे. शिशु जास्त रडत असेल तर ते नकारात्मक ऊर्जेचे संकेत असू शकतात. वास्तुशुद्धी किंवा पूजा आवश्यक आहे.
क्रमांक अडुसष्ट. तिजोरीत वापरलेले पैसे वाळवणं. लॉकरमध्ये जुने, फाटके व वापरण्याजोगे चलन ठेवू नये. केवळ स्वच्छ आणि वापरण्यायोग्य नोटाच ठेवाव्यात. क्रमांक एकोणसत्तर. घरामध्ये गळके सिलिंग असणे. वरती सतत गळती होत असेल तर घरामध्ये पैसा टिकत नाही असे मानले जाते. यामुळे त्वरित सिलिंगची दुरुस्ती आवश्यक आहे. क्रमांक सत्तर. घरामध्ये डोक्यावर झाडांची सावली असणे. मुख्य दरवाजावर झाडाची सावली असेल तर संधी गहाळ होते. झाडांची योग्य छाटणी आवश्यक आहे. क्रमांक एकाहत्तर. शौचालयाचे दार देवघरासमोर असणे. असे असेल तर ते अशुद्ध आणि पवित्रतेची टोकाची विसंगती मानले जाते. शौचालयाची दिशा बदलणे शक्य नसेल तर तेव्हा डोअर कर्टन वापरावे. क्रमांक बहात्तर. घरामध्ये सतत पंखा बंद असणे. यामुळे ऊर्जेचा प्रवाह मंदावतो आणि वेळोवेळी घरात हवेचा प्रवाह सुरू ठेवावा. क्रमांक त्र्याहत्तर. घरात गडद रंगाच्या भिंती रंगवणे. काळा, गडद निळा यासारखे रंग मानसिक अशांती वाढवतात. घरामध्ये रंग देताना नेहमी सौम्य रंग वापरणे अधिक शुभ मानले जाते. क्रमांक चौऱ्याहत्तर. घराचा पंखा थरथरत चालणे. थरथरणारा पंखा मानसिक अस्थिरता दाखवतो. यामुळे तो पंखा लगेचच दुरुस्ती करावा. क्रमांक पंच्याहत्तर. घराच्या दरवाजाजवळ खिळे किंवा धारदार वस्तू ठेवणे. हे वस्तू युद्धाचे संकेत मानले जातात. दरवाजा शांत व सजावटीसह असावा. क्रमांक शहात्तर. दक्षिणेकडील भिंतीवर पाण्याचा फोटो लावणे. पाणी हे चंचलतेचे प्रतीक आहे. दक्षिणेला त्याचे चित्र असणे म्हणजे पैसा न साठणे असे होते. याऐवजी पर्वताचे किंवा स्थिर चित्र लावावे. क्रमांक सत्याहत्तर. घरात फाटके किंवा जुने गालिचे वापरणे. गालिचे म्हणजे स्वागताची जागा असते. तेच फाटके असतील तर लक्ष्मी परत फिरते. म्हणून स्वच्छ आणि सुंदर गालिचा ठेवावा. क्रमांक अठ्ठ्याहत्तर. दरवाजाच्या मागे आरसा असणे. दरवाजा उघडताना आरसा थेट दिसल्यास ऊर्जा परत जाते. आरसा दुसऱ्या भिंतीवर लावावा. क्रमांक एकोणऐंशी. बाथरूमचा दरवाजा सतत उघडा ठेवणे. यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर येते आणि ती ऊर्जा घरात फैलते. म्हणूनच बाथरूमचा दरवाजा नेहमीच बंद ठेवावा. क्रमांक ऐंशी. दिवा तोंडावर विझवणे. अचानक आदराशिवाय दिवा विझवणे ही अनिष्ट सवय आहे. दिवा विझवताना नेहमी हळुवारपणे आणि नम्रतेने विझवावा. क्रमांक एक्क्याऐंशी. बेडरूममध्ये मृत व्यक्तींचे फोटो लावणे. मृत व्यक्तींच्या आठवणींमुळे मन दुखी राहते. हे फोटो नेहमी हॉलमध्ये किंवा एखाद्या कोपऱ्यात लावावेत.
क्रमांक ब्याऐंशी. घरात सतत आलेल्या पाहुण्यांची कुरकुर करणे. पाहुणे घरात येणे म्हणजे लक्ष्मीचे आगमन असते असे मानले जाते. म्हणून पाहुण्यांना आदराने वागवावे आणि वेळ नसेल तर विनम्रपणे नकार द्यावा. क्रमांक त्र्याऐंशी. दररोज संध्याकाळी घंटा न वाजवणे. घरातील ऊर्जा गतिशील ठेवण्यासाठी घरात घंटानाद आवश्यक आहे. दिवा लावताना घंटा वाजवावी आणि देवपूजासुद्धा करावी. क्रमांक चौऱ्याऐंशी. घरामध्ये मातीचे मोडलेले दिवे ठेवणे. दिवा हे प्रकाशाचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. मोडलेला दिवा त्वरित विसर्जित करावा. क्रमांक पंच्याऐंशी. स्वयंपाकघराच्या समोर शौचालय असणे. यामुळे अन्नशुद्धीवर परिणाम होतो आणि अन्न खराब होते. शक्य असल्यास दरम्यान पडदा किंवा भिंत लावावी. क्रमांक शहाऐंशी. घरामध्ये जुने किंवा बंद पडलेले घड्याळ ठेवणे. बंद पडलेले घड्याळ हे अडकलेल्या वेळेचे प्रतीक आहे. बंद घड्याळ फेकून द्या किंवा त्याला दुरुस्त करून वापरावे. क्रमांक सत्याऐंशी. नवीन वस्त्र घरात आणून लगेचच न घालणे. वस्त्रामध्ये सौंदर्य आणि समृद्धी असते, ती साठवून न ठेवता वापरावी. घरामध्ये ठेवल्याने ती निष्क्रिय होते. क्रमांक अठ्ठ्याऐंशी. मुख्य दरवाजाजवळ कोरडी झाडं ठेवणे. कोरडी झाडं लक्ष्मीला अप्रिय आहे. यामुळे नेहमी हिरवी आणि टवटवीत झाडं ठेवावीत आणि त्यासाठी त्यांना नेहमी खतपाणी घालावे. क्रमांक एकोणनव्वद. घरात सतत डोकं दुखणं किंवा दार अडखळणं या लक्षणांनी वास्तुशुद्धीची गरज दिसून येते. वेळोवेळी धूपदर्शन किंवा अग्निहोत्र करावे. क्रमांक नव्वद. घरामध्ये तुटलेल्या फुलदाण्या ठेवणे. अशा वस्तू सौंदर्य कमी करतात आणि धनहानीचं कारण बनतात. यांना बदलून टाका किंवा फेकून द्यावे. क्रमांक एक्क्याण्णव. घरात जास्त काळ बंद खिडक्या ठेवणे. खिडक्या म्हणजे ऊर्जा येण्याचे मार्ग असतात. दिवसातून एकदा तरी सर्व खिडक्या उघडाव्यात आणि हवा मध्ये येऊ द्यावी. क्रमांक ब्याण्णव. बेडरूममध्ये पुस्तकांचा साठा ठेवणे. जी झोपेची जागा आहे आणि अभ्यासाची जागा नेहमी वेगळी ठेवावी. झोपेच्या जागेत कधीही पुस्तकं ठेवू नये, अन्यथा मानसिक शांतता हरवते. क्रमांक त्र्याण्णव. घरात तुटलेले दरवाजाचे हँडल ठेवणे. खराब हँडल म्हणजे संबंधात अडथळे येतात, त्यामुळे लवकरात लवकर दुरुस्ती करावे. क्रमांक चौऱ्याण्णव. घरात माकड, साप आणि वाघाचे चित्र ठेवणे. हे चित्र भीती आणि अस्थिरतेचे प्रतीक असते. त्याऐवजी नेहमी लक्ष्मी, कमळ, हसरे बाळ यांचे चित्र ठेवावे.
क्रमांक पंच्याण्णव, घरामध्ये गॅसजवळ प्लास्टिक ठेवणे. प्लास्टिक अग्निस्थानाजवळ ठेवल्यास धनहानीची शक्यता असते. गॅसजवळ नेहमी मोकळी जागा ठेवावी. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. क्रमांक शहाण्णव, घरामध्ये भिंतीला ओलसरपणा असणे. ओलसरपणा आर्थिक हानी दर्शवतो. यामुळे दुरुस्ती करून रंगकाम करावे. क्रमांक सत्त्याण्णव, झोपताना पाय दरवाजाकडे ठेवणे. ही मृत्यूची अवस्था दर्शवते. शक्यतो पाय पूर्व किंवा दक्षिण दिशेने ठेवणे. क्रमांक अठ्ठ्याण्णव, मुख्य दरवाजावर welcome न लिहिणे. सौम्य संदेशाने लक्ष्मी आकर्षित होते. त्यामुळेच मुख्य दरवाजावर सुशोभित पाटी लावावी. क्रमांक नव्याण्णव, घरात सतत अन्न उधळणे किंवा वाया जाणे. अन्न म्हणजे लक्ष्मी असते, त्याचा अपमान म्हणजे दुर्भाग्य. आदराने आणि मर्यादित प्रमाणात वापरावे. आणि शेवटचे म्हणजे शंभर, वास्तुशास्त्राशी साक्षरता न ठेवणे. वास्तू हे केवळ भिंतींचे नव्हे तर ऊर्जेचे शास्त्र आहे. त्याचा अभ्यास.